मुलांना आणि सगळ्यांना आवडणारे हे पराठे आहे आणि हे पराठे आलू आणि पालक याचे आहे. अतिशय सॉफ्ट असे पराठे झालेले आहे आणि तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा टिफिनसाठी किंवा breakfast साठी सुद्धा करून देऊ शकता. अतिशय सिंपल अशी रेसिपी आहे. चला मी तुम्हाला खूप सिंपल पद्धतीने सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला पालक घ्यायची आहे. पालक थोडीच घ्यायची आणि त्याला उकळायला ठेवायचं. थोडी उकळी झाली का लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याला थंड करायला ठेवायचं आहे. का एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता मी काढून ठेवलेलं आहे एका भांड्यात म्हणा किंवा प्लेटमध्ये म्हणा. नंतर मिक्स थंड झाल्यावर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहे, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. आणि थोडं पाणी टाकून आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे, त्यालासुद्धा आपल्याला किस करून घ्यायचं आहे. दोन बटाटे टाकायचे किंवा एक तुम्हाला वाटेल तर तुम्ही एकसुद्धा टाकू शकता. आता त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आता गव्हाचं पीठ इथे आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकायचं, कमी जास्त. त्यामध्ये हळद टाकायची आपल्याला, तिखट टाकायचं. परत मी तिखटचा वापर केलेला आहे कारण मला थोडे तिखट पराठे आवडतात आणि मुलांसाठी करत असाल तर तुम्ही थोडे कमीच त्याच्यामध्ये तिखट टाका आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता त्याच्यासाठी मी थोडं बेसनचं सुद्धा वापर केलेला आहे. अगदी दोन चमच आपल्याला छोटे दोन चमच घेऊन बेसन टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पेस्ट टाकायची आहे. सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाण्याचा इथे वापर करायचा नाही, लागल तरच आपण मिक्सरच्या पॉटमध्ये थोडं पाणी टाकायचं आणि पूर्ण उंडा आपल्याला भिजून घ्यायचा आहे बघा. आणि जर आसवटत असेल तर थोडी तुम्ही त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकू शकता. आता मळून झालेलं आहे, पाच मिनटं रेस्ट करायला ठेवलं आणि त्याचे आपल्याला छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे आणि पूर्ण आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. मी सिंपल पद्धतीने पराठा लाटणार आहे, त्रिकोणी किंवा चौकोनी असा लाटणार नाही आहे, फक्त गोल पराठे लाटून घेणार आहे. आणि एकदमच आपण पराठे लाटून घ्यायचे म्हणजे शेकायला पटपट होतात. आता तवा इथे गरम करून घ्यायचा आपल्याला आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगलं पोळीसारखं होऊ द्यायचं आहे आणि नंतरच तुम्ही तूप टाकू शकता किंवा त्यामध्ये तेलसुद्धा टाकून तुम्ही हे पराठे करू शकता. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. दोन्ही साईडने खरपूस आणि छान असे आपले पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने पराठे झाले आहे. आता हे पराठे तुम्ही आलूच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबतही खाऊ शकता आणि लोणच्यासोबत, कशाही सोबत खा.
पराठे हे मुलांना आवडतातच. बघा असे सॉफ्ट आणि नरम नरम झालेले आहे, कारण आपण त्यामध्ये काय टाकलेलं आहे, बटाटा टाकलेला आहे किसून, त्याच्यामुळे आपले पराठे कसे नरम आणि छान झालेले आहे. आता तुम्ही हे टिफिनच्या डब्यामध्ये मुलांना देऊ शकता, breakfast ला सुद्धा करून देऊ शकता आणि पोटभरीचा नाश्ता आहे, हेल्दी आहे, पौष्टिक आहे. आता मी इथे लोणचं ठेवलेलं, लोणच्यासोबत अतिशय सुंदर लागते खायला. किंवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.